नमस्कार, मी ऋतुजा. न्यूज अनकटच्या Shravan Special एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण भेट देणार आहोत ज्योतिर्लिंग मंदिराला. ज्योतिर्लिंग मंदिर हे Purandar तालुक्यातील सासवड जवळील गुळुंचे गावात वसलेलं एक प्राचीन आणि निसर्गरम्य ठिकाण आहे. हे मंदिर भगवान शंकराला समर्पित असून येथील शिवलिंग हे स्वयंभू असल्याची श्रद्धा आहे. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक मानलं जाणारं आणि सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं हे मंदिर शांतता आणि आध्यात्मिक वातावरणासाठी ओळखलं जातं. Purandar किल्ल्याच्या ऐतिहासिक पार्श्वभूमीमुळे याला विशेष महत्त्व आहे. दरवर्षी विशेषतः श्रावण महिन्यात इथे भाविकांची मोठी गर्दी जमते. मंदिराच्या आजूबाजूला निसर्गरम्य परिसर आणि ऐतिहासिक संदर्भ यामुळे हे ठिकाण भक्त आणि पर्यटक दोघांसाठीही आकर्षणाचं केंद्र आहे. काटेबारस यात्रेसाठी हे मंदिर ओळखलं जातं. दरवर्षी दीपावलीच्या पाडव्यानंतर मंदिरात यात्रा उत्सव सुरू होतो आणि बार्शीला या मंदिराच्या प्रांगणामध्ये काटेबारस यात्रा भरते. अगदी पाण्यात सूर मारावा अशा पद्धतीनं काट्यांच्या ढिगाऱ्यांमध्ये येथील भक्तगण उड्या घेत असतात. श्रावणात देखील मोठ्या संख्येने भाविक या मंदिरामध्ये भगवान शंकराच्या अर्थात ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाला येत असतात. श्रावणातील दर सोमवारी या ठिकाणी भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. शासनाने देखील या मंदिराला ब दर्जा दिलाय आणि त्यामुळे या मंदिरातील विकास कामांना वेग आलाय. जाणून घेऊया गुळुंचे येथील या ज्योतिर्लिंग मंदिराबाबत आमचे प्रतिनिधी राहुल शिंदे यांच्यासोबत.
Har Har Mahadev. सध्या आपण श्रावण महिन्यानिमित्त वेगवेगळ्या शिवालयांना भेट देत आहोत. आज आपण आलेलो आहोत काटेबारसीसाठी प्रसिद्ध असलेल्या गुळुंचे येथील ज्योतिर्लिंगाच्या मंदिराला भेट देण्यासाठी. ज्योतिर्लिंगाच्या या मंदिराचं आख्यायिका काय आहे, ज्योतिर्लिंग मंदिर म्हणजे नक्की काय आहे, त्याची इतिहास काय आहे, या सर्व गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत आणि त्यासाठीच आपण इथल्या लोकांशी संवाद देखील साधणार आहोत.
बोले हर हर महादेवचा जयघोष आणि उघड्या अंगाने काट्यांच्या ढिगाऱ्यामध्ये उड्या मारणारे भाविक भक्त जर आपल्याला पाहायचे असतील तर गुळुंचे येथील काटेबारसीच्या दिवशी याच मंदिराच्या प्रांगणात हे दृश्य आपल्याला पाहायला मिळतं. त्याचबरोबर श्रावणात देखील मोठ्या संख्येने भाविक हे या ठिकाणी दर्शनाला येत असतात. खरं तर या मंदिरापासूनच जवळ सोमेश्वराचं मंदिर आहे, त्याच्यापासूनच जवळ मोरगावचं गणपतीचं मंदिर आहे आणि त्यामुळे याच एकाच मार्गावर हे तिन्ही मंदिर असल्यामुळं या ठिकाणी तिन्ही मंदिरांना दर्शन देण्यासाठी किंवा भेट देण्यासाठी अनेक भाविक भक्त नेहमीच येत असतात. असं आहे हे गुळुंचे येथील ज्योतिर्लिंगाचं मंदिर.
शंभो. आज या मंदिरामधील जो काही काळ आत्तापर्यंतचा झालेला आहे, हे मंदिर जर पाहिलं तर आमच्याकडे एक वंशावळ लिहिणारे राजस्थानी लोक येत असतात, त्यांच्याकडून जर पाहिलं तर हे बाराशे शतकापूर्वीचं मंदिर आहे असं त्यांच्या लिखाणातून आम्हाला त्यांच्याकडनं समजलेलं आहे. हे मंदिर जर पाहिलं तर फार प्राचीन असल्यामुळं हेमाड पंथातील बांधकाम तसंच तीन गाभाऱ्यामध्ये तीन, एक सभामंडप, एक कासव मंडप आणि आतील पिंडीवरील मंडप अशा पद्धतीचं हे पूर्वीचं मंदिर. त्याच्यानंतर काही तरुण मंडळी एकत्र येऊन अलीकडच्या काळामध्ये म्हणजे नव्वदच्या दशकापासून या मंदिराच्या जीर्णोद्धाराचा <clears throat> काम हाती घेतलेलं आहे. तसंच अलीकडच्या तरुण पिढींनी सुद्धा या मंदिरामध्ये बऱ्याच गोष्टी अशा <clears throat> हाती घेतलेल्या आहेत.
पुढं जर सांगायचंच म्हटलं तर या महादेवाचं कार्तिक महिन्यामध्ये फार मोठा यात्रा उत्सव साजरा केला जातो. बारा दिवस या यात्रेमध्ये कम्प्लिटली संपूर्ण गाव उपास धरत असतं. त्याच्यानंतर रात्रीच्याला देवाच्या मूर्ती पालखीमध्ये ठेवून पूर्ण गावामध्ये छबिना साजरा केला जातो. त्या अगोदर कीर्तनाचा कार्यक्रम झालेला असतो. दिवसभर भजनं चाललेले असतात. कार्तिक एकादशी दिवशी महाराज स्वतः <clears throat> पालखीमध्ये आरूढ होऊन निरास्नानासाठी जातात आणि दुसरा दिवस हा मुख्य यात्रेचा दिवस मानला जातो. त्या दिवशी पूर्ण गावातील आबालवृद्ध हे या मंदिराच्या प्रांगणामध्ये अधिक महाराष्ट्रातून नव्हे देशातून आलेले भक्तगण या ठिकाणी जमा होतात आणि त्या ठिकाणी दोनशे अडीचशे लोकांच्यामध्ये संचार होऊन ते बाभळीच्या काट्यामध्ये उड्या घेत असतात. हे महत्त्वाचं या देवस्थानचं अगदी अंगावर काटा आणणारं असं तो दिवस असतो. त्यानंतर जर पाहिलं तर बाराही महिने या मंदिरामध्ये रामनवमी, <clears throat> त्याच्यानंतर कृष्णजन्म, त्याच्यानंतर दत्त जयंती, त्याच्यानंतर हनुमान जयंती, त्याच्यानंतर प्रत्येक पौर्णिमेचं अन्नदान, सप्ताहाचा कार्यक्रम हा दर महिन्याला पंधरा दिवसाला या ठिकाणी कार्यक्रम भरत असतात. अशी या ज्योतिर्लिंग भगवानांची या गुळुंचे नगरीमध्ये <clears throat> महत्त्व आहे.
वास्तविक आता श्रावण महिना म्हटलं की बारा ज्योतिर्लिंगाला भक्तांचा वाढता ओघ आपल्याला पाहायला मिळतो. आज या ठिकाणी शेजारीच सोमेश्वर मंदिर असल्यामुळं जे काही भाविक भक्त या ठिकाणी येतात, मोरगावच्या त्या ठिकाणी गणपतीचं दर्शन घेतल्यानंतर कर सोमेश्वरच्या करंजे देवस्थानला त्या ठिकाणी भेट देऊन गुळुंच्याला या ठिकाणी ज्योतिर्लिंग मंदिरास या देवस्थानला भेट द्यायला भाविक म्हणजे पारंपरिक पद्धतीने हे येतच असतात. आज काटेबारस यात्रा म्हणून उभ्या महाराष्ट्रामध्येच नव्हे तर देशभरामध्ये ही यात्रा स प्रसिद्ध आहे. आणि या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे एक काटेबारस म्हणून आपण त्या ठिकाणी अभ्यासलं जातं, पाहिलं जातं. आज अनेक राज्यातून लोक या ठिकाणी या काटेबारसेचा अभ्यास करण्यासाठी या ठिकाणी येतात. आणि आजचा हा जो पर्वणी काळ आपण म्हणतो की श्रावण महिना, आणि ह्या श्रावण महिन्यामध्ये जो भाविकांचा ओढ हा गुळुंचे गावाकडं वाढताना आपल्याला पाहायला मिळतो, ते या देवस्थानचं महात्म्य म्हणून आपण त्याच्याकडं पाहतो. वास्तविक पाहता गावच्या लोकांनी आजपर्यंत हे देवस्थानचं महात्म्य जपण्याचा प्रयत्न केला, जपलं आणि यापुढेही त्या ठिकाणी तसंच जपण्याचा प्रयत्न करतील. ही राज्यभरात देशभरात ही यात्रा हे गाव या ठिकाणी प्रकाश झोतात येत असताना राज्य शासनाने या ठिकाणी ब दर्जा दिलेला आहे. त्या ठिकाणी अजूनही शासनानं या देवस्थानला आणखी त्या ठिकाणी जर फोकस देऊन आणखी काही सुविधा वाढवण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्रामध्ये या देश पातळीवर हे गुळुंचे देवस्थान हे आणखी त्या ठिकाणी एक पर्यटन स्थळ किंवा असं देवस्थान म्हणून आपण त्याच्याकडे पाहिल पाहतो की जेणेकरून हा भाविकांचा ओघ हा चांगल्या देवस्थानाला ज्या पद्धतीने असतो वाढतो त्याच पद्धतीने गुळुंचे गावात सुद्धा ओघ तर आहेच, पण आणखी त्या ठिकाणी भाविकांचा ओघ वाढेल आणि त्या दृष्टीने शासनाने ही पावलं टाकली पाहिजेत असं एक ग्रामस्थ या नात्याने मला वाटतं वाटतं.
राज्य शासनानं ब वर्ग दर्जा दिलेलं हे मंदिर आहे आणि या मंदिराचा विकास सध्या सुरू आहे. आपण जर पाहिलं तर या बाजूला बघतो आपण की मंदिराचं हे प्रवेशद्वार आहे. हे जुनं प्रवेशद्वार होतं, लाकडी प्रवेशद्वार होतं, मात्र या ठिकाणी आता दगडी प्रवेशद्वार बांधण्यात आलेलं आहे. राजस्थानमधून दगड आणून एक लाल रंगाचा दगड किंवा भगव्या रंगाचा दगड आपल्याला पाहायला मिळतो. या दगडामध्ये हे भव्य असं प्रवेशद्वार बनवण्यात आलेलं आहे. या प्रवेशद्वारामधून जर आत आलो तर आपल्याला पाहायला मिळतं की हे मंदिर आहे. हा मंदिराचा मंडप आहे, नंदी मंडप याला म्हटलं जातं. या नंदी मंडपाचा जीर्णोद्धार देखील आत्ता करण्यात आलेला आहे. पूर्वी या ठिकाणी लाकडी मंडप होता आणि या लाकडी मंदिर काढून त्या ठिकाणी आता स्लॅबमध्ये काम केले आणि त्याच्यानंतर पुन्हा त्याला दगडांचे देखील नक्षीकाम करण्यात आलेले आहे. मंदिराच्या बाहेर जर आपण बघितलं तर तुळशी वृंदावन आपल्याला पाहायला मिळते. भगवान शंकराचं मंदिर म्हटलं की आपल्याला पहिला मंदिरामध्ये आलं की आपल्याला नंदीचं दर्शन घ्यावं लागतं. या मंदिरात देखील सभामंडपात आपल्याला एक नंदी दिसतो. या नंदीमधून जर आपण पाहिलं तर इथं नंदीच्या दोन्ही शिंगांमधून महादेवाची पिंड दिसत असते. बरेच लोक या ठिकाणाहून दर्शन घेत असतात. पण त्यानंतर तुम्ही मंदिरात पुढे आला तर प्रवेशद्वारापाशीच राम, लक्ष्मण आणि सीता या दोघांच्या मूर्ती आपल्याला पाहायला मिळतात, तिघांच्या. मंदिराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे त्या द्वाराच्या वर नेहमीप्रमाणेच आपल्याला गणपतीचं मूर्ती दिसते. या बाजूला जर पाहिलं तर आपल्याला विठ्ठल रुक्माईची मूर्ती ही पाहायला मिळते. आता आपण मंदिराच्या आतमध्ये जाणार आहोत. खरं तर मंदिर जे आहे हे मुख्य मंदिर आहे. याच हे जे जवळपास बाराशे सालामध्ये बांधण्यात आलेले आहे असं आपल्याला सांगण्यात येते. या मंदिरातून आतमध्ये आपण जर गेलो तर सुरुवातीला काही पायऱ्या उतरून आपल्याला खाली यावं लागतं आणि मग आपल्याला हे मंदिर पाहायला मिळतं. हे जे मंदिर आहे ते सोळा खांबांवर उभं केलेलं आहे. हा जो कासव सभा मंडप याला म्हटलं जातं, हा कासव सभा मंडप जो आहे तो अशा दगडांवर म्हणजे हे उभं करण्यात आलेलं आहे. याचं बांधकाम देखील अगदी आपण जर पाहिलं याच्यावरचा जर स्लॅब पाहिला तर हा दगडांमध्ये करण्यात आलेला आहे. वरच्या बाजूला दगडी म्हणजे एकत्र दगडी कप्पी करून ही दगडी बसवण्यात आलेली आहे आणि याच्या मंडपाचं जर वैशिष्ट्य बघितलं, एवढं इतक्या चांगल्या पद्धतीनं बनवण्यात आलेलं आहे, एवढं छानपैकी त्याचं बांधकाम करण्यात आलेलं आहे. कधीही या मंदिरामध्ये आत्तापर्यंत इतके पावसाळे आले तरी कुठल्याही प्रकारचा पाण्याचा टिपका देखील आतमध्ये आलेला नाही. पूर्ण बांधकाम बघितलं तर एकमेकामध्ये दगडी पॅक करून, म्हणजे त्याला कप्पी करून म्हणतो आपण, त्या पद्धतीनं ही मंडप आणि खांब उभे आहेत. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे सिमेंटचा किंवा इतर कुठलाही वापर केलेला नाही. फार फार तर चुन्याचा वापर आपल्याला इथं केल्याचं पाहायला मिळते. हा सभामंडप ओलांडून ज्यावेळेस आपण जातो त्यावेळेस पुढे लागतो म्हणजे देवाचा गाभारा. आता मी या गाभाऱ्यामध्ये प्रवेश करतोय. ही आहे ज्योतिर्लिंगाची पिंड. प्रत्येक मंदिरामध्ये गेल्यावर, महादेवाच्या मंदिरावर मध्ये गेल्यावर आपल्याला पाहायला मिळते ते महादेवाची पिंड. इथे देखील लिंगाचं पूजन केलं जातं. ज्योतिर्लिंग असं या मंदिराला म्हटलं जातं किंवा देवाला म्हटलं जातं. आणि इथं दरवर्षी वेगवेगळ्या यात्रा जत्रा भरत असतात. दररोजच जर पाहिलं आपण तर या ठिकाणी देवाची पूजा ही सुंदर अशी केली जाते. आखीव रेखीव ही पूजा आपल्याला इथं पाहायला मिळते. फुलांची सजावट देखील आपल्याला पाहायला मिळते. अत्यंत चांगल्या पद्धतीनं हा देवाचा गाभारा आहे तो सजवण्यात आलेला आहे. ज्योतिर्लिंग मंदिरामध्ये किंवा ज्योतिर्लिंगाच्या आवारामध्ये दिवाळीमध्ये आपल्याला काटेबारस यात्रा पाहायला मिळते आणि ही काटेबारस यात्रा ही प्रसिद्ध काटेबारस यात्रा आहे.
गुळुंचे येथील ज्योतिर्लिंग मंदिराचा हा श्रावण विशेष प्रवास आपल्या मनात भक्तीचा अखंड झरा वाहता ठेवतो. श्रावणाच्या पवित्र महिन्यात हे स्वयंभू शिवलिंगाचं मंदिर भगवान शंकराच्या दैवी शक्तीने आणि भक्तांच्या उत्साहाने बहरतं. या विशेष भागात आपण गुळुंचे ज्योतिर्लिंगाच्या पावित्र्याचा आणि भक्तीचा साक्षात्कार घेतला. भगवान भोलेनाथाच्या कृपेनं आपलं जीवन आनंद, शांती आणि समृद्धीने उजळून निघो ही प्रार्थना करते आणि हा श्रावण विशेष भाग इथेच संपवते.